नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संडे असो वा मंडे, नाश्ता तर रोज बनवावाच लागतो. तर असेच खमंग आणि खुसखुशीत नाश्ता खायला मिळाला ना सकाळी सकाळी, तर मन कसं असं प्रसन्न होऊन जातं, पोटही भरलेलं राहतं आणि खूप पौष्टिक नाश्ता आहे हा. आणि एवढा चविष्ट आहे ना की दोन खाणारासुद्धा चार खाऊन जाईल एवढं छान लागतो. तर आपण लगेच बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी 7-8 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि त्याच्याबरोबर मुठभर कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून ना याचं वाटण तयार करून घ्यायचं, थोडंसं जाडसर करायचं. आता हे वाटण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर मी इथे घेतले आहे कोवळे आणि ताजे हिरवे तुरीचे दाणे. तर हे नाही का आता सीझन आहे त्याचा आणि भरपूर शेंगा बाजारात आलेल्या आहेत. तर ताज्या हिरव्या शेंगा आणा, त्याचे दाणे काढा आणि मग ही रेसिपी बनवायची आहे. तर आपण ते दाणे धुवून घेतले, इथं पावशेर दाणे घेतले आहे मी आणि ते नाही का असे आपल्याला डाग लागेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मोठ्या गॅसवर नाही भाजायचे, मीडियम गॅसवर भाजायचे आहे, म्हणजे आतपर्यंत ते छान भाजले जातात. आता हे भाजले तर ते बाजूला गार व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपण ना इथं परातीमध्ये ना एक किसणी घेतली आहे आणि त्याच्यावर एक कच्चा बटाटा आपण स्वच्छ धुवून घेतला आहे. बटाटा अगदी त्याच्यावरची माती काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून झाल्यावर तो असा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर बटाट्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही इथे नाही का वाढवू शकता. मी एकच बटाटा वापरला आहे. त्याच्यानंतर अर्धा कप आपण डाळीचं पीठ घेणार आहोत, म्हणजेच बेसन पीठ. आणि त्याच्यानंतर 1/3 कप मी इथं ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ, म्हणजेच 1 कप पीठ आहे हे गव्हाचं. त्याच्यानंतर आपण याच्यात मसाले घालायचे. तर प्रत्येकी एक छोटा छोटा चमचा काळी मिरी पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, गरम मसाला पावडर, हळद आणि 1 मोठा चमचा आपण धणे पावडर घेतली आहे. त्याच्यानंतर अर्धा छोटा चमचा आपण हिंगसुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे आणि 1 छोटा चमचा ओवा घेतला आहे आणि 1 मोठा चमचा तीळ घेतले आहे. त्याच्यानंतर जे वाटण तयार केलं आपण हिरव्या मिरचीचं, तर ते आपल्या चवीप्रमाणे घालायचं. तर मी इथे ना 1 ते 1.5 चमचा ते वाटण घातलं आहे. त्याच्यानंतर 1 वाटी भरून कोथिंबीर छान अशी धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली आहे, तीसुद्धा घातली. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण जे दाणे भाजून घेतले ते घालायचे, त्याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पाणी घालून याचं छान असं वाटण तयार करायचं. वाटण असं तयार करायचं की त्याच्यामध्ये दाणे नाही राहिले पाहिजे, म्हणजे थोडंसं दरदरीतच राहणार, हे थोडंसं जाडच राहणार, पण दाणे नसायला हवे, म्हणजे अशा प्रकारचं आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. आणि ते वाटण ना आपण आता तुरीच्या दाण्यांचं वाटण या पिठामध्ये घालायचं. आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान असे चटपटीत टेस्टसाठी ना इथे अर्ध्या लिंबाचा रस मी पिळणार आहे. तर तुम्हाला लिंबू पिळायचं नसेल तर तुम्ही नाही का मग त्याच्यामध्ये दहीसुद्धा वापरू शकता किंवा दही आणि लिंबूशिवायसुद्धा ते बनवू शकता. पण लिंबू किंवा दही वापरलं ना तर त्याच्यामुळे छान अशी चटपटीत चवसुद्धा त्याला मिळते. आता हे आधी आपण ना असंच मिसळून घेऊया आणि जशी जशी गरज लागेल तसं तसं पाणी घालून हे पीठ सैलसर पीठ मळायचं आहे आपल्याला. म्हणजे जसं आपण चपातीचं मळतो ना, खूप जास्त घट्टसुद्धा नाही आणि खूप जास्त सैलसुद्धा नाही. तर असं पीठ मी छान असं मळून घेतलं आहे. आता हे पीठ ना 5 ते 10 मिनटं आपण मुरायला ठेवायचं, म्हणजे सगळे मसाले छान मुरतात त्याच्यामध्ये.
5-10 मिनिटांनंतर परत एकदा पीठ मळून घ्यायचं आणि त्याचा एक उंडा तोडून घ्यायचा. आता हा उंडा ना छान आपल्याला असा थोडासा तेलाचा हात लावून असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कोरडं पीठ लावायचं आणि पुरी एवढं आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे आधी. आता हे लाटून झालं की त्याच्यानंतर आपण त्याला तूप लावणार आहोत. तर तुम्ही इथं बटरसुद्धा वापरू शकता किंवा तेलाचासुद्धा वापर करू शकता. जशी आपण घडीची पोळी करतो ना तशा प्रकारे आपण त्याला घडी घालायची आहे. त्रिकोण घडी घालायची तूप लावून आणि कोरडं पीठ लावून असा त्रिकोणी पराठा असा छान तुम्हाला जशा आकाराचा आवडेल तसा तो लाटायचा. फक्त लाटताना काय करायचं, खूप जास्त जोर देऊन लाटायचं नाही, कारण याच्यामध्ये ना आपण जे डाळ टाकली आहे, जे तुरीचे दाणे टाकले आहे ना, त्याच्यामुळे तो असा खुसखुशीत झाला आहे आणि त्यामुळे ना तो फाटण्याची शक्यता असते, म्हणून तो हलक्या हाताने तसा लाटून घ्यायचा आहे. आता तव्याला तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं किंवा बटर लावून घ्यायचं आणि मस्त असा खमंग पराठा आपल्याला भाजायचा आहे. भाजताना सुद्धा काय करायचं, अगदी आधी नाही का मीडियम गॅसवर भाजायचं आणि शेवटी जेव्हा भाजत आला ना तेव्हा लो गॅस करायचा आणि 2 मिनटं तसाच त्याच्यावर राहू द्यायचा मिनिटभर. म्हणजे काय होतं, असं छान वरची लेअर ना त्याची कुरकुरीत होते आणि आतमध्ये असा खमंग लागतो तो. हे बघा, त्याला चिरासुद्धा पडल्या आहे, कसा खमंग झाला आहे बघू शकता तुम्ही. म्हणजे बघूनच तुम्हाला कळतं, जाणवतं हे की पराठे किती छान लागतील चवीलासुद्धा. खूप मस्त झाला आहे आणि नेहमीपेक्षा ना थोडंसं वेगळं काहीतरी खायला मिळतं ना, त्यासाठी ते असे प्रयत्न करत असते मी आणि माझ्या मुलांना खाऊ घालत असते. तर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल ना तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यात की नाही आपण फक्त गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि ज्वारीचंच पीठ वापरलं आहे, तरीसुद्धा एवढे ते खमंग आणि खुसखुशीत झाले आहे. त्यामुळे ना इथे आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा वापरायची गरज लागत नाही किंवा नाही का असं वेगळं काही त्याच्यात घालायची गरज पडत नाही की त्याच्यामुळे ते खमंग होतील. फक्त ते नुसते तुरीच्या दाण्यांमुळेच त्याला चव एवढी भारी येते ना. एकदा नक्कीच करून बघा, माझा आग्रह आहे तुम्हाला. आणि रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करत जा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.